हो का शिवलाल भाऊ, तू या म्हणलं दुसरा सोबती कुठे गेला? दिसून नाही राहिला ना तुझ्यासोबत? कोणता सोबती बेले का काशीराम? काय का शिवलाल भाऊ, कोणता सोबती भाऊ विसरला का एवढ्या लवकर? बबन भाऊ का काय? हा तो दिसून नाही राहिला ना मला. बेले का काशीराम, तू तर असा म्हणून राहिलाय म्हटलो की मी त्याचा बापच होय म्हणलं बबनचा, का माझ्यासोबत तो चोवीस घंटे राहणार आहे. काय लेका कसा गोष्ट करतो बे? के रे बा शिवलाल भाऊ, आला म्हणलं तू या दुसऱ्या सोबती, जसं नाव घेतलं तसं टपकला म्हणलं तो. शिवलाल भाऊ इकडे म्हणलं, इकडं इकडे लवकर, काम आहे तुझ्यासोबत अर्जंट, इकडे. कोणतं काम आहे बे? इकडे ते ये, समोर ये ना, तेवढ्या दुरून सांगू राहिलाय का इकडे? शिवलाल भाऊ मी यायच्या समोर म्हणलं तुला ते गोष्ट सांगू नाही शकत, तू मला ये म्हणतो तिकडं, येऊ का म्हणलं, माहीत झाले पाहिजे का यायले सगळ्याले, म्हणून म्हणतो तू इकडे. हो ठीक आहे ठीक आहे, थांब येतो. सांग रे बाबा बबन, असं कोणतं काम आहे रे बा तू मला इथं समोर बोलवलं, सांग सांग. अजून समोर ये ना का शिवलाल भाऊ, अजून समोर ये ना, भीतीला बी काना राहते बाबा, अजून समोर ये. अबे का बबन, अजून किती समोर येऊ, तू या कानापाशी चिपकू म्हणलं आता. ये म्हणलं शिवलाल भाऊ, समोर ये अजून. म्हणलं बबन कोणतं काम आहे? हा एवढं दूर बोलवलं तू मला, सांग सांग लवकर. का शिवलाल भाऊ, ते म्हणलं डेनी बुड्याचं वावर नाही का झेबऱ्याचं, त्याच्या साईडनं म्हणलं मामी भाषेन तो ढोलबंग्या नाही का, हे म्हणलं गावठी दारू काढून राहिले आहे, म्हणून म्हणतो तुला हे सांगून दिलं ते कामाचं बा, म्हणून म्हणतो आता काय करा सांग. अरे गोष्ट काय म्हणलं बाबा ने, हा डेनी बुड्याच्या वावराच्या साईडनं म्हणलं ते टेकड्यावर ना, तिथं म्हणलं मामे भाषे ना तो ढोलबंग्या गावठी दारू काढून राहिले काय, तुला पक्की गॅरंटी आहे काय? अगं हो म्हणलं शिवलाल भाऊ, मी लपून लपून पाहिलं म्हणलं तिथून त्या झुडपडातून, ते म्हणलं मोहाची दारू काढून राहिले गावठी, तिथं म्हणलं दोन तीन डबक्या म्हणलं त्याच्या भरून बी गेले आहे, तर सांग म्हणलं कसं करतो. असं होय का ते? ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो काशीराम कंदीलप्पा न म्हणलं माऊली यायला काही माहीत होऊ नको देऊ का आपण कुठं चाललो आहे म्हणून, ठीक आहे ना? आता ते विचारणच ना आपल्याला कुठं चालले म्हणून, सांगायचं नाही का? कायच्या गोष्टी म्हणलं शिवलाल भाऊ, हा मा बी एवढ्या दूर गेला भाऊ, अशा कोणत्या अर्जंट गोष्टी चालू आहे म्हणलं तुमच्या? काही नाही म्हणलं काशीराम, कोणत्या गोष्टी नाही अर्जंट. बबन म्हणलं माया वावराकडून आला का नाही तिकडे म्हणलं ढोरं फोरं त्या म्हशी फशी आहे म्हणते बकऱ्या वकऱ्या, तर भुईमुंग पेरल्या तर माया वावरा घुसन ते, तर तेच सांगासाठी आलाय तो. अगं आता शिवलाल भाऊ ह्या गोष्टी सांगासाठी म्हणलं या ढोराच्या एवढं दूर न्यायची गरज होती का तुले? आमच्या समोर तर सांगू शकत होता ना. अबेले का काशीराम सांगू शकत होता तुमच्या समोर, पण काय म्हणलं तुम्हाला डिस्टर्ब करा बा असं त्याला वाटलं बा म्हणले, म्हणून त्यानं मला साईडनं बोलवलं. तर आता म्हणलं येतो म्हणलं तिकडून चक्कर मारून वावराकडून, म्हशी फशी काय त्या बकऱ्या वकऱ्या घुसते का तर. तर माऊली तू थांब म्हणलं, आम्ही जातो म्हणलं दोघं.
ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, या म्हणलं तुम्ही घुमून.
चाल म्हणलं बबन, जाऊन पोवर वावराकडे, म्हशी फशी त्या बकऱ्या वकऱ्या घुसते का तर माझ्या वावरात, चल चल. सरपंच साहेब तुम्हाला म्हणलं विस्तू पेटवल्यासारखं समोर दिसू राहिलाय का? ते दिसू राहिलं का धुपटं? हो म्हणलं शांताराम भाऊ, धुपटं ते दिसू राहिले म्हणलं, कोणा ना कोणा इस्तू पेटवला आहे तिकडं, चालतं का जाऊन पाहू? म्हटलं सरपंच साहेब चला बरं चक्करच मारून येऊ तिकडून, कोण पेटवला विस्तूचं, चला चला.
सरपंच साहेब येले ओळखला का तुम्ही ना? शांताराम भाऊ ओळखल्यासारखं तर ओढवला म्हणलं, पाहिलं आपण येले पहिलं. अरे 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 हा शांताराम भाऊ हे म्हणलं ते मामाची भाषी वय म्हणलं, हे ते चोट्ट मामा नाही का त्याचीच भाषी वय हे. हो बे बोट्टे हो, कुठं चालले म्हणलं तुम्ही पाणी घेऊन हे काळ्या घेऊन म्हणलं चालले कुठं?
कुठं नाही चाललो म्हणलं, इकडे आम्ही ना मच्छ्या पकडलाय. हा तर तिकडेच म्हणलं हे पाणी वाणी लागते का नाही, तर हे काड्या वाड्या त्या मच्छ्या भाजासाठी निवडलो आहे.
हो का, मच्छ्या पकडल्या आहे का तिकडं? हो ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं तुम्ही जा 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 जा. शांताराम भाऊ काही समजला का म्हणलं तू आता? दिमाग लाव दिमाग. सरपंच साहेब थोडी थोडी गोष्ट समजू राहिली आहे मला, पण पुरी गोष्ट नाही समजली मला. तुम्हाला समजली का? शांताराम भाऊ हे जे पोट्टे आहे म्हणलं मामाची भाषे आणि तू म्हणे का नाही इस्तू पटवला म्हणे समोर, तर काही ना काही कारनामा चालू आहे म्हणलं इकडं आपल्या समोरच म्हणलं आपल्या वावराकडे काही कारनामा चालू आहे. ठीक आहे म्हटलं सरपंच साहेब, आता भाषे दिसले तर मामा आहेच म्हणलं समोर, चला म्हणलं समोर. हा काही ना काही कारनामा चालू आहे म्हणलं मामाचा, चला चला. चाल शांताराम भाऊ पोहूनच घेऊ काय चालू आहे काय नाही तर, चल चल. अबे लेका आलू पोंगे त्या ड्रामा खाली म्हणलं विस्तू लावणं बे, विस्तू लावणं तो कमी झाला ना विस्तू, रप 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 ते आपली मोहाची दारू निघायला पाहिजे ना गावठी, लाव म्हणलं विस्तू. मामभाऊ कायच्यानं लाव म्हणलं विस्तू, इथं म्हणलं बारीक बारीक ज्या काड्या पाहिजे होत्या ते आहेच नाही ना. मायाबीन तू एवढे भाषे गेली आहे म्हणलं दोन्ही बी काड्या आणण्यासाठी आणि एक म्हणलं पाणी आणण्यासाठी, त्याचा याचा पताच नाही. मायाबीन ह्या पोट्टे पायी मी परेशान होऊन गेलो आहे, कोणत्याही कामासाठी पाठवलो का बस म्हणलं अर्धा घंटा एक घंटा लावतेस. मायाबीन आता आल्यावर त्याला सांगतोस म्हणलं शहाणपण. मामा हे कायचे धंदे लावले आहे म्हणलं, आता गावठी दारू काढू राहिला का तू? अबे लेका शिवलाल आता गावठी दारू नाही काढू तर इथे इंग्लिशची दारू काढू का लेका? मामा मला तर सांगायला पाहिजे होतं ना तू गावठी दारू काढू राहिला म्हणून आमच्या वावराकडे. हा मी आले असतो म्हणलं सपोर्टले, मी काढू लागले असती, मला कोणी नाही सांगितलं? अबे तुला का शिवलाल इथं का बाजार भरवायचा आहे आम्हाला गावठी दारूचा, इथं का दाग जण लागणार आहे गावठी दारू काढायला? हाय ना म्हणलं आलू पोंगे आहे, मी आहे आणि मायवाले दोन भाषे आहे, बस काम खतम. हा ठीक आहे ठीक आहे, मी काम तो मामा एखादी डबकी असन तर म्हणलं देऊन दे म्हणलं, मी गावामध्ये विकतो म्हणलं ते गावठी दारू. हा आहे का म्हणलं शिल्लक? हा ठीक आहे शिवलाल, दे म्हणलं पैसे काढ आणि घेऊन जा म्हणलं एक डबकी, पैसे दे. मामा तू तर असं म्हणून राहिला आहे का मी दूरचाच माणूस आहे बाबा, हा मी जवळचाच माणूस आहे ना, पण डबकी दे, डबकी विकून टाकतो म्हणलं तेवढी बी गावठी दारूची, नंतर पैसे आले तेवढे दारूचे का म्हणलं तुला ते पैसे देतो आणि दुसरी डबकी घेऊन जातो. ठीक आहे शिवलाल, बिना पैशाने तुला एक गावठी दारूची डबकी देतो, ते विकून टाक म्हणलं तू या गावात ना, ते पैसे म्हणलं आणून दे मला, ठीक आहे ना? म्हणलं मामा पहिले विकतो दे पहिले एक डबकी. हा, ठीक आहे म्हणलं शिवलाल, ते पिवळ्या कलरची डबकी घेऊन जा घेऊन जा. मामा हेच ना पिवळ्या कलरची डबकी का दुसरी वाली? पहिले का शिवलाल तुला हात लावला ते डबकी म्हणलं उचल ना घेऊन जा लवकर, इकडे अजून कोणी येऊन जाईन तर मग आपण येईन, घेऊन जा घेऊन जा लवकर.
हो ठीक आहे मामा, ठीक आहे, चालतो मग मामा. हा हे विकून टाकतो डबकी पहिलं, आजच खपून जाते आमच्या गावामध्ये. ठीक आहे ना, मग उद्या पैसे आणून देतो आणि दुसरी डबकी घेऊन जातो. ठीक आहे म्हणलं शिवलाल, जा म्हणलं लवकर ना. आता या जाता जाता गावाकडे कोणाला सांगतो नको म्हणलं या डबकीमध्ये दारू आहे म्हणून गावठी, नाही तर सांगतच जाशील का मामा बाबा तिकडे दारू काढू आला म्हणून. ठीक आहे ना? नाही म्हटलं मामा, मी कोणाला सांगत नाही या डबकीमध्ये गावठी दारू आहे म्हणून. आता घरी जातो, एक ग्लास घेतो घरून, न तिथं म्हणलं एक झाडा आहे म्हणलं माझ्या घरापाशी, तिथं झाडाखाली बसतो हे डबकीनं ग्लास घेऊन न बस म्हणलं गावठी दारू गावठी दारू असं करू करू म्हणलं खपून खपून टाकतो, विकून टाकतो पुरी. हा ठीक आहे ठीक आहे, निघ म्हणलं लवकर, निघ निघ, चल रे बाबा चल लवकर.
म्हणलं मामा आणलं म्हणलं पाणी एक बाल्टी न काड्या घेऊन आलो म्हणलं आम्ही एक वाजं.
अबे काय लेका फटार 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 करू आला बे लेका, फटाके फोडल्यासारखा. हा अर्ध्या एका घंट्यापासून गेले आहे मी, तुम्ही एवढ्याशा काळ्या आणलेले का आणि एक बाल्टीभर पाणी आणण्यासाठी तुम्हाला एक घंटा लागला. हा कुठं आलू शिलू आले होते का बे तुम्ही?
मामा कशी गोष्ट करता हो तुम्ही? आता आमच्यापाशी म्हणलं आलोच नाही तर शिलू कुठून? तिथं म्हणलं ते विहिरीपाशी म्हणलं पाणीच नव्हतं पाणी काढायले, तर दुसऱ्याच्या विहिरीवर गेलो आणि तिकडे म्हणलं काढायला नाही भेटे, तिकडे गेलो दूर मग म्हणून वेळ झाला.
बे काय फातार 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 करू राहिला बे लेका, फातारले एका घंट्यापासून लेका टाइमपास करू राहिला. इकडे म्हणलं ते दारू नाही निघू राहिले गावठी, ते म्हणलं इस्तू नाही चालू राहिला ना, ठेवू म्हणलं काढायचं होतं.
मामा कुठं ठेवू म्हणलं हे काढायचं वजं, कुठं ठेवू?
ते म्हणलं माझ्या डोक्यावर ठेवू म्हणलं, ठेव ठेव माझ्या डोक्यावर आण.
अहो मामा कुठं ठेवू म्हणलं, तुम्ही उलटे नका बोलू ना, हा? कुठं ठेवू सांगा.
ठेवू ना बे इथं ठेवू ना, तुझ्या समोर एवढी मोठी जागा आहे तिथं नाही ठेवू राहिला, इथं या डबके ठेवले ना तिथं आण म्हणलं ते काढायचं होतं, नि बाल्टीवर पाणी बी तिथं ठेवू, आणा लवकर.
बोला म्हटलं मामा काही काम आहे का म्हणलं आमच्यासाठी आता, क- झाडाखाली जाऊन बसू म्हणलं.
अबे लेको हो इथं बसा ना बे, इथं बसा ना, तिकडे काय झाडाखाली, इथं कामं नाही का कोणते? ते मला डबक्या भरता तुम्ही, बसा बसा इथंच बसा.
ठीक आहे म्हटलं बसतो इथं.
अबे लेका भासे हो, कोणाला दिसले नाही ना तुम्ही हे काड्या आणतानी आणि हे पाणी आणतानी का दिसले म्हणलं?
मामा दिसलो म्हणलं दोघा जणाले आम्ही.
कोणाले बे? हा कोणाला दिसले म्हणलं तुम्ही इकडे येतानी?
मामा ह्या गावातला म्हणलं तो शांताराम बुडाने का टोपीवाला, तेले ना एक सरपंच साहेब राहते वाटते या गावामध्ये, तेले दोघाला दिसलो आम्ही.
अबे लेका भासे हो, तेले सांगितलं नाही तुम्ही ना का गावठी दारू काढणं चालू आहे म्हणून आमची? हा असं सांगितलं का?
काय म्हणलं आम्ही कायला सांगू त्याले, अं, कुठं चालले म्हणे ते जातो म्हणलं आम्हाला तिकडे काम आहे म्हणलं, तर काही नाही एवढंच विचारलं, अं, चालले गेले तिकडे समोर ते.
अरे हे काय लावलं आहे म्हटलं? हा हे मस्त बाबा गावठी दारू काढू राहिले रे बाबा. हा हो का ढोल पोंगी आहे हे पोट्टी का ते चित्रे ना तू, हा इकडे दारू काढू राहिले वाटे गावठी. दाखवू का बे तुम्हाला आमच्या शिवारात दारू काढू राहिले तुम्ही? अहो शांतारामजी, हा तुमच्या वावराच्या साईडनं आहे ना आम्ही, हा तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिली आहे? न काय म्हणलं काही तकलीफ चालली आहे का तुम्हाला इथं दारू काढू राहिलो आम्ही गावठी? अबे लेका हो, तुम्ही गावठी दारू काढू राहिले इथं आमच्या वावराच्या साईडनं, न आमच्या गावातल्या लोकांना म्हणलं शौक लावता का तुम्ही दारूचा? हा काढता का म्हणलं हे ड्रामा फेकता का म्हणलं इथून? अहो पण शांतारामजी काय उरायला तुम्हाला तकलीफ का? तुम्हाला लागते तर तुम्ही पिऊन घ्या ना दारू. हा तुम्हाला काय लागते तेवढी लागते तेवढी पिऊन घ्या ना म्हणलं तुम्ही. सरपंच साहेब तुमच्या मनाला काय वाटू आहे? हा दारू काढायला म्हणलं हे आपल्या वावराच्या साईडनंच, ते बी गावठी. हा तुम्हाला काय वाटते ना पिऊन घ्या म्हणते, तुम्हाला जेवढी लागते तेवढी. शांताराम भाऊ मी काय म्हणतो, इकडे म्हणलं समोर ये थोडसा, समोर ये समोर.
मी काम तो शांताराम भाऊ जेवढी प्यायची आहे म्हणलं आपल्याला तेवढी पिऊन घेऊ. त्याच्यानंतर म्हणलं यायचा काय आपल्याला निर्णय घ्यायचा आहे काय नाही ते नंतर पाहू. पहिले पिऊन तर घे, भेटू राहिले फुकटची तर. हो म्हटलं सरपंच साहेब गोष्ट म्हटलं खरी आहे तुमची. जेवढी प्यायची आहे म्हणलं आपल्याला तेवढी फुकट फुकटची पिऊन घेऊ. त्याच्यानंतर म्हणलं घरी जाऊ न काय निर्णय करायचा यायचा काय नाही ते सगळं म्हणलं मग करू. हा पिऊन घेऊ पहिले फुकटची. तेच तर मी म्हणून राहिलो शांताराम भाऊ भेटते फुकटची तर पिऊन घे ना. हा ठीक आहे म्हटलं ठीक आहे. तर एक काम करा आम्हाला म्हणलं चांगली म्हणलं ओरिजिनल धारीची चांगली पाजा बरं दारू. हा ठीक आहे ना. ते म्हणलं तुमचं काही सांगत नाही आम्ही कोणाला पण चांगली ओरिजिनल द्या म्हणलं आम्हाला पहिल्या धारीची. शांतारामजी सरपंच साहेब तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला पहिल्या धारीची देतो म्हणलं. बसा म्हणलं आरामशीर बसा इथं देतो म्हणलं तुम्हाला. हा ती एक डबकी आहे म्हणलं आमच्यापाशी हिरव्या कलरची त्याच्यात मध्ये पहिल्या धारीची आहे पुरी. बसा बसा. हा ठीक आहे ठीक आहे बसा सरपंच साहेब पिऊ म्हणलं पहिल्या धारीची. हा बसा बसा.
हो बेले का जबऱ्या लग्न फग्न कवा आले का? तारीख नाही काढली का लग्नाची?
पहिले का मारत्या काढली ना बे तारीख लग्नाची. अं, पुढच्या महिन्यात तर लग्न आहेच नाही म्हणते, तिथेच नाही लग्नाच्या मे महिन्यात. तर ह्याच महिन्यात म्हणलं एप्रिल महिन्यात लग्न घेतलंय मी ना.
पहिले का जबऱ्या ह्याच महिन्यात? आता एप्रिल महिना चालू झालाय, मग कोणती तारीख आहे म्हणलं मग कोणत्या तारखेला लग्न आहे?
पंचवीस एप्रिलला काढलाय म्हणलं मारुती लग्न आपलं. अं, दिवस बी चांगला आहे म्हणे तो पंडित म्हणे, न पोरीचे मायबाप बी म्हणे चांगला दिवस आहे तर आम्हाला काही कामधंदे नाही म्हणे, त्या दिवशी त्या दिवशी काढून टाका म्हणे मग.
पंचवीस एप्रिलला काढलं का लग्न? अबे का झबऱ्या पंचवीस एप्रिलला काढले काढलं बे लग्न? सव्वीस एप्रिलला काढायला पाहिजे होतं लग्न. माय बिन मला काम आलं ना बे पंचवीस एप्रिलला, मी नाही येऊ शकत म्हणलं तुझ्या लग्नात.
बे का मारत्या पंचवीस एप्रिलले तुले काम आलं तर मी का करू बे? मायवाला लग्न म्हणलं तुझ्या कामासाठी थांबणार आहे बाबा. मग हा बी काही गोष्ट करते का बे?
अबे का मारत्या तुझ्या मला असं कोणतं अर्जंट काम आहे का? झबऱ्याच्या लग्नापेक्षा अर्जंट काम आहे का मला तुझ्यावाला? नाही नाही अर्जंट काम नाही म्हणलं झुम्मर, पण कसं आहे थोडंसं अर्जंट होतं बा. आता पंचवीस एप्रिलला बा झबऱ्याचं लग्न आहे तर या तर लागणारच ना.
अरे बापा देवलाल काका काय झालं म्हणलं यायले दोघाले? सरपंच साहेब बी खाली मान टाकून आहेस न शांताराम काकानं वर्तमान केले, काय झालं म्हणलं यायले? हा डोई नाही उघडे यायचे काहून काय झालं?
पहिले काय जबऱ्या सरपंच साहेब आहे ना म्हणलं दारू पिली आहे ना शांताराम भाऊ नाही दारू पिली आहे म्हणलं. न येईल म्हणलं टाईट झाले टाईट याच्यानं चालले नाही होय रस्त्यावर पडले होते दोघे बी तर येईल आणलं म्हणलं सोबत हात धरून.
ए बापरे हो का देवलाल काका या दोघाले म्हणलं एवढी चालली होती दारू? हा सरपंच साहेब तर एवढी पेत नाही म्हणलं दारू, शांताराम काका प- कवा कवा पेते म्हणलं, पण अं, कधी ते एवढी दिसत नाही म्हणलं दारू पेतानी.
पहिले काय जबऱ्या तू या वावराकडून चाले म्हणलं हे दारू पिऊन न तिकडे म्हणलं तू या वावराकडे तो रस्ता जायचा का नाही पांदन तिथं म्हणलं मस्त झोपले होते म्हणलं हे झाडाखाली.
माया वावराकडे? मग आम्ही तिकडे काय म्हणलं माया वावराकडे तर आता काहीच नाही, सगळं म्हणलं सांसून झालाय, गहू काढला सगळं झालं, तिकडे कुठून दारू भेटणार आहे तिकडे यायले?
अबे कौन है बे कौन है jabru jabru हाँ दारू पीने का पैसा दे रे बाबा दारू पीने का पैसा देना.
शांताराम काका चढली वाटते चढली. हा माहित आहे का मी कोण बोलवला आहे तर?
अरे जबरा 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 दारू आण दारू हाय का म्हणलं इथं दारू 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 पीने का दारू दारू आहे का?
देवलाल काका येईल म्हणलं दोघाले घेऊन जा. एक गाणं म्हणून राहिला आहे आणि एक म्हणलं अं, दमस टाकू राहिला आहे. लवकर घेऊन जा म्हणलं यायचे आपापल्या घरी, नाही तर काही खरं नाही म्हणलं यायचं, नाही तर इथं झाडाखाली झोपून दे म्हणलं इथं सावलीत.
काय म्हणलं जबऱ्या सरपंच साहेब आले या झाडाखाली झोपून पडून आले का ते घेऊन जातो म्हणलं त्याच्या घरी आणि शांताराम भाऊले घेऊन जातो म्हणलं शांताराम भाऊच्या घरी. हा ठीक आहे ना?
देवलाल काका घेऊन जा म्हणलं येले येले जास्त चढली आहे, उद्या सांगू म्हणलं येले शानपण, घेऊन जा घेऊन जा.
हो ठीक आहे चल का शांताराम भाऊ सरपंच साहेब, चला चला एवढी कायले पेली रे भाऊ तुम्ही ना, चला चला. पिले पिले ओ मला द्या, पिले पिले ओ मला ने याल के याले पुराने आ पेरे पेरे ओ मला द्या, पेले पेले ओ मला राणी. काय झालं वेले का देवलाल हे गाणे कोण म्हणून राहिले म्हटलो सरपंच साहेब ना शांताराम? हा हे झालं काय? हा काऊन असे काऊन राहिले म्हणलं, हे तोंड काऊन यायचं असं आहे? येणे बुडा तुला काय सांगू, येणे पेली आहे म्हणलो, ते गावठी दारू भेटते का नाही? हा तुझ्या वावराकडे म्हणलं काही ना काही चालू आहे, तिकडूनच पिऊन आले म्हणलं, हे झोपले होते रस्त्यामध्ये, ते दिले आणलं म्हणलं हात धरून. माय बिन पचत नाही तर काय प्यायला पाहिजे माणसानं. हा शांताराम भाऊले तर किती वेळा सांगतो मी तुला नाही पचत रे बाबा ती गावठी दारू, तरी पिऊनच घेते. सरपंच साहेबाचं म्हणलं ठीक आहे, सरपंच साहेबांनी पिऊन घेतली जास्त. तुळशीराम भाऊ मायवाला म्हणणं असं आहे का तुम्हाला पचत नाही दारू तर तुम्ही म्हणलं बाहेर जाऊन पेताच कायले, तुम्हाला प्यायची आहे दारू तुम्हाला घरी आणायला पाहिजे काय, बरोबर नाही काय? सरपंच साहेब ओ शांताराम भाऊ कसं वाटते का, कसं वाटते म्हणलं, बरं आहे का? अ कोण आहे कोण आहे हा कोण आहे म्हणलं, ए दारू आहे का दारू कोण आहे? शांताराम भाऊ काय दारूच्या मागे लागला म्हणलं तू, मी मोठे पाटील बोलतो म्हणलं, ओळखला का मले, मी मोठे पाटील होय. ए कायचा मोठे पाटील? हा काय मोठे पाटील फोटे पाटील नाही एकदा, हा मीच म्हणलं मोठे पाटील होय, चल म्हणलं मोठे पाटील कोण नाही मीच होय. पहिले काय देवलाल जा बरं तू येईल दोघाले घेऊन, त्या सरपंचले म्हणलं त्याच्या घरी सोडजो, हे शांतारामले म्हणलं त्याच्या घरी नेऊन सोडजो, येले दोघाले म्हणलं बोलण्याची भान नाही. मोठे पाटील म्हणून राहिले कोण मोठे पाटील, तर शांताराम म्हणते मीच मोठे पाटील होय, जा लवकर घेऊन. हो म्हणलं डेनी बुडा काही खरं नाही वाटत आता, मी घेऊन जातो म्हणलं येले याच्या घरी जचून देतो, बस झालं म्हणलं माझ्यावाला काम, जातो मग. म्हणलं देवलाल भाऊ घेऊन जा म्हणलं याच्या घरी, झोपून दे म्हणलं येईल नेऊ, जा जा. ए दारू दे दो दारू, ए दारू दो दारू, है क्या किसके पास दारू है क्या दारू, मुझे एक पाव दारू चाहिए. थांब ना का शांताराम भाऊ, काय दारू दारू करू राहिलाय तू, अमृत होय का म्हणलं ते दारू? माय बाबा थांब थांब. ए दारू देतो दारू देतो दारू देतो दे दारू देतो दारू देतो दारू देतो दे दारू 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 दे. अभि या शांताराम भाऊ झाला म्हणलं पागल, माय काही खरं नाही वाटत मला, शांताबाईलाच बोलावं लागते आता इथं. हो shantabai, shantabai, हो shantabai लवकर ये म्हणलं बाहेर. ए, shantabai.
काय झालं म्हणलं देवलाल भाऊ, हे कोण अशी करू राहिले सरपंच साहेब? हे हे कोण म्हणलं वरत तोंड करू राहिले? हा कोण कोण दारू पिले वाटते येईना?
हो म्हणलं shantabai दुकानात दारू पिली आहे म्हटलं, येले म्हणलं सुद नाही म्हणलं बोलायचं. हा मोठे पाटील आले म्हणे, तुम्ही मोठे पाटील नाही म्हणे, मीच मोठे पाटील आहे म्हणे शांताराम भाऊ म्हणे असं.
काय बापा येईल किती वेळ म्हणतो दारू दारू काय पेते दारू, काय आहे म्हणलं त्या दारूमध्ये? हा? नाही सरपंच साहेब, हा, हे तर पेत नाही ना दारू, हे मी म्हणलं लुणगले काय ते?
हो म्हटलं shantabai sarpanch साहेब एवढी दारू पित नाही कधी, पण शांताराम भाऊ होता सोबत सरपंच साहेबाच्या म्हणून पिऊन घेतली, अं, आली म्हणलं अंगात.
येले किती वेळा सांगितलं म्हणलं देवलाल भाऊ मी ना दारू सोडून द्या दारू सोडून द्या, सोडणार नाही होत तर म्हणलं हप्त्यातून एक वेळ प्या. हा पेते म्हणलं तर ढोरा डुकरासारखी पेते, पा म्हणलं तोंड कुठं चालली वरत घेऊन.
shantabai शांताराम भाऊले म्हणलं झोपून दे म्हणलं तू सोप्यावर, मी आता सरपंच साहेबाला घेऊन जातो म्हणलं त्याच्या घरी, ठीक आहे ना?
ठीक आहे देवलाल भाऊ, सरपंच साहेबाला घेऊन जा म्हणलं त्याच्या घरी, येले म्हणलं इथं सोडून द्या, जा तुम्ही घेऊन येले.
shantabai मी काय म्हणतो शांताराम भाऊले अं, थोडंसं म्हणलं जेवण फेवण चार, हा पुरं म्हणलं गलंग होऊन गेलाय तो दारू पिऊन, ठीक आहे ना? मी चालतो म्हणलं आता सरपंच साहेबाला घेऊन त्याच्या घरी सोडून देतो.
हो म्हटलं देवलाल भाऊ येले म्हणलं पाणी वाणी जेवण फेवण चारतो, जसं काही कोणत्या लढाईवरून जिथूनच आले. हा ठीक आहे ठीक आहे देवलाल भाऊ, सरपंच साहेबाला घेऊन जा म्हणलं त्याच्या घरी.
मला घेऊन जातो. अरे बा मित्रांनो गावठी दारू पिल्यानं अशी हाल होती म्हणलं, सरपंच साहेबांना गावठी दारू पिली, शांताराम भाऊनं गावठी दारू पिली, म्हणून म्हणतो तुम्ही काही पिऊ नका म्हणलं गावठी दारू, ठीक आहे? तर आजचा व्हिडिओ म्हणलं सांगा म्हणलं कसं काय वाटलं तर, आणि चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.